नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मी या ठिकाणी तुम्हाला कशा प्रकारे तरुणांसाठी सरकारने एक योजना राबवलेली आहे, या ठिकाणी तरुणांना पाच हजार रुपये महिन्याला मिळणार आहेत. परंतु बऱ्याचशा तरुणांना फॉर्म कसा भरावा, ठीक आहे, पैसे कोण देणार आहे, हे कधीपासून भरायचे आहे आणि आपण कुठं भरायचं आहे हे माहिती नसते. त्याच्यामुळे मी माझ्या चॅनलमधून अशा माहिती सांगत राहतो. तर तुम्हाला जर सरकारी स्कीम आणि गव्हर्नमेंटच्या योजनांबद्दल अशाच प्रकारची माहिती पाहिजे असेल तर मला सबस्क्राईब करा, कारण मी रोज जे गव्हर्नमेंटच्या नवीन नवीन योजना येत राहतात ते योजना मी सांगत राहतो. ठीक आहे, तर नक्कीच मला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही गव्हर्नमेंटची योजना आणि एकही सरकारी स्कीम ही तुमच्यापासून वंचित होणार नाही. म्हणून आत्ताच व्हिडिओ स्टॉप करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, तर मित्रांनो बघा पूर्ण व्हिडिओ, तर पूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, या ठिकाणी सांगणार आहे. तर बघा तरुणांनो, आता बरेचसे लाडक्या लाडक्या भाऊ योजनेची हवा आली आणि चालली पण गेली. बऱ्याचशा लोकांना माहीत नाही लाडक्या भाऊ योजना फॉर्म कुठं भरायचा, काय भरायचा, कसा भरायचा. ते काळजी करू नका, लाडक्या भाऊ जोपर्यंत निवडणुका होत नाही तोपर्यंत या योजना अशाच राहतील. आणि अशाच प्रकारे मी तुम्हाला वैयक्तिक एक गोष्ट सांगतो, जोपर्यंत निवडणूक होण्याच्या आधी जेवढा जास्तीत जास्त योजनाचा फायदा घेता येईल तेवढा जास्तीत जास्त योजनाचा फायदा घ्या. कारण एकदा निवडणूक झाली की या गोष्टीची मी गॅरंटी नाही घेऊ शकत की योजना चालू राहतील की योजना बंद राहतील. तर असो, अवांतर बोलायला नको. त्याचबरोबर मित्रांनो, मी तुम्हाला तुमचा एक मिनटं घेतो. मित्रांनो, सरकार आपल्या सर्वांचा टॅक्स कापतोय आणि सरकारी अधिकाऱ्यांना ठिकाणी पैसा देते. परंतु मित्रांनो, जर कुठलाही सरकारी अधिकारी तुमच्याजवळून जर पैसे घेत असेल तर अजिबात त्या एक रुपयेसुद्धा त्या ठिकाणी त्याला देऊ नका. त्याचं स्टिंग ऑपरेशन करा, त्याचं रेकॉर्डिंग करा किंवा त्याचा व्हिडिओ बनवा किंवा पत्राद्वारे किंवा मौखिक स्वरूपाद्वारे एका वरिष्ठ अधिकाऱ्याला भेट द्या आणि त्याची तक्रार त्या ठिकाणी करा. जो त्याच्यापेक्षा वरिष्ठ असेल त्याच्यावर त्याची तक्रार करा. ठीक आहे, काम नाही झालं चालते पण तक्रार मात्र त्याजवळ करा, आवाज उठवा. ठीक आहे, त्याच्याशिवाय असे पैसे देऊ नका मित्रांनो, लाचार होऊ नका. पैसे देसाल तर या ठिकाणी, कारण मित्रांनो अशा सरकारी जे सरकार तुम्हाला गोष्टी फुकट देते या योजनांसाठी पैसे घेण्याचं काम या ठिकाणी ते करत आहे, तर निश्चित त्यांना पैसे नका देऊ. आणि रमीसारखे आलतू फालतू गेम हे आलेल्या मार्केटमध्ये त्याच्यासुद्धा नादाला लागू नका मित्रांनो. तर चला, मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे मुख्यमंत्री मोफत प्रशिक्षण योजनेबद्दल. तर बघा, मु मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर बघा, यासाठी तुम्हाला या ठिकाणी मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि ती वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझ्या प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व व्हिडिओबद्दल सर्व माहिती टाकलेली असते, संबंधित योजनेबद्दल सर्व माहिती टाकलेली असते, ते सुद्धा वाचत चला.
तर या योजनेअंतर्गत तुम्हाला सहा महिने या ठिकाणी सहा महिने तुम्हाला सरकार नोकरी देणार आहे. तर सहा महिन्यामध्ये तुम्ही जर ग्रॅज्युएशन असाल तर ग्रॅज्युएट मुलांना या ठिकाणी सरकार दहा हजार रुपये देणार आहे आणि जर तुमचं शिक्षण बारावी असेल तर सहा हजार देणार आहे आणि जर दहावी असेल तर पाच हजार देणार आहे. तर अशा प्रकारे पैसे तुम्हाला सरकारकडून मिळणार आहे. तर निश्चित याचा फॉर्म भरा मित्रांनो, ठीक आहे, आणि या योजनाचा लाभ घ्या. महाराष्ट्रातील हजारो मुलं अशा प्रकारच्या योजनाचा या ठिकाणी फायदा घेत आहेत, तुम्हीसुद्धा घ्या. आणि कशा प्रकारे करू शकता मी तुम्हाला सांगेल. तर अजून पण सबस्क्राईब केलं ना, सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ही काही सरकारी योजना ही तुमच्यापासून वंचित राहणार नाही मित्रांनो. आणि बऱ्याचशा आलतूफालतू रील बघितल्यापेक्षा जर माझ्या शॉर्ट्स बघसाल तर माझ्या शॉर्ट्सच्या माध्यमातून कितीतरी सरकारी योजना तुम्हाला घरी बसल्या बसल्या माहीत होऊन जातील. चला तर शेतकरी मित्रांनो, लगेच तुमचा हक्क बजावा आणि या योजनेचा लाभ घ्या, ठीक आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो, कुठलीही अडचण असेल तर मला तुम्ही कमेंट करू शकता आणि एक मदतच्या स्वरूपामध्ये मला जर मदत करू शकाल, माझा व्हिडिओ जर आवडला असेल, मदत करायची इच्छा असेल तर काहीच नाही, हा व्हिडिओ उचलायचा आणि तुमच्या व्हॉट्सअपचे जेवढे ग्रुप आहे त्या ग्रुपवर टाकून द्यायचा, जेणेकरून इतर जे तरुण आहेत त्यांना माहिती पडेल. आणि जर हे पण नसन करू शकाल तर तुमचे जे जे मित्र आहे त्या मित्रांना अशा पैशाची गरज आहे त्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या पण मित्रांना अशा प्रकारच्या योजनेचा या ठिकाणी लाभ घेणार आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्यासाठी एक गाणं म्हणून या ठिकाणी दाखवणार आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह, नवीन योजनेसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.